नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 32 साईजच्या लांब बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर या इथे मी हा पेपर घेतलेला आहे. डबल फोल्डमध्ये आपल्याला बाही कटिंग करताना पेपर घ्यायचा असतो आणि ही बंद बाजू आहे आणि ही या इकडे ओपन बाजू आहे. तर बंद बाजूला आपल्याला असं उंचीचं मार्किंग टाकायचं आहे. तर 32ची बाही असल्यामुळे आधी आपण बाही रुंदी काढूया. छातीचा चौथा भाग आपल्याला बाही रुंदी म्हणून घ्यायचा असतो. तर या इथे मी बाहीचं रुंदीचं मार्किंग करत आहे. 8 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि या इथे एक रेष आखून घेऊया. आता उंची, बाहीची उंची आहे आपल्या 9 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 10 इंचावरती या इथे मार्किंग करायचं आहे. आता या इथे आपण लाईन आखून घेऊन एक बॉक्स तयार करून घेऊया. आता आपल्याला या इथे इथून खाली 3 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे, म्हणजे मुंडा खोली आपल्याला 3 इंच घ्यायची आहे. या इथे 3 इंचावरती मी मार्किंग केलं आणि हे आपण जोडून घेऊया. आता या इथे पहा, इथे आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि इथून हा 8 इंच आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि या मध्यावरती अशी एक लाईन आखून घ्यायची. आता याचे आपल्याला 3 भाग करायचे. हे 3 भाग आपले तयार झाले. आता या इथे 1 इंच. आता हे सर्व पॉइंट आपण मार्क करून घेतलेले आहेत. तर आता फक्त आपल्याला हे जोडून घ्यायचे आहेत. तर या इथे पहा, मी अशा पद्धतीने आकार देत या इथे आकार जोडत आणला. आता पुढचा आकार आपल्याला देण्यासाठी इथून हा हे जे 1 इंचाचं मार्किंग आहे इथून आपल्याला असा आकार देत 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 इथे या पद्धतीने जोडायचा आहे. तर आकार किती आपला छान आलेला आहे तुम्ही या इथे पाहू शकता. आता या इथे दंड घेराचं मार्किंग करूया. तर त्याआधी बाही उंची 9 प्लस 1 10, इथून आपण 3 इंच घेतलेला आहे हे.
दंडघेर 5 आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आणि हे पॉइंट आपण आता जोडून घेऊया. तर बघा किती छान अशी आपली बाही तयार आहे. तर आता आपण या इथे हे कटिंग करून घेऊया. तर या इथून आपल्याला हे कट करत जायचं आहे या पद्धतीने. आणि हा जो बाहीचा मागचा आकार आहे तो पहिल्यांदा असा कट करत करत यायचं आहे. बाही ओपन करायची आणि हा जो पुढचा आकार आहे हा कट करायचा आहे. तर या इथे आपला हा पानाचा आकार बरोबर कट होतो, तुम्ही या इथे पाहू शकता. हा आकार तुम्ही पहा किती छान असा कट झालेला आहे आणि बाही ही आपली एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. या इथे तुम्ही बाहीचे आकार ही पाहू शकता आणि हा आपला आकार आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही बाही कटिंग करा, परफेक्ट बाही कटिंग येतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.